नमस्कार, काही नाही, डेंट येतो का बघत होतो फक्त. मार्केटमध्ये पाहायला गेलं तर बघा मार्केटमध्ये हे लेवल्स आहेत. खाली सपोर्ट आहे पंचवीस आठशे बहा पंच्याहत्तर आणि पंचवीस आठशे सत्तेचाळीस या लेवलचा सपोर्ट आहे. वरील रेजिस्टन्स आहे सव्वीस हजार सव्वीस झिरो पं पस्तीस. जर समजा मार्केट सांगतोय, जर समजा मार्केट साईडवेज साईडवेज खुललं, इथं कुठं खुललं, इथं कुठं खुललं साईडवेज, इथं कुठं साईडवेज खुललं, मार्केट थोडंसं खाली आलं पंचवीस नऊशे पंचा नऊशे नऊशे तीस, इथून कुठून रिएक्शन घेतलं नऊशे तीसच्या इथून कुठून घेतलं समजा नऊशे तीस, नऊशे बावन्न किंवा नऊशे एकाहत्तर, इथून जर रिजेक्शन घेतलं तर मार्केटला वर जाण्यासाठी इथून एक आपण स्कॅल्प करू शकतो. त्याच्यावरती जर हे तुटलं तर त्याच्यावरती आपण टार्गेट आपण पाहू शकतो. हां, जर समजा मार्केट गॅप अप ओपनिंग झाली, इथं कुठं ओपनिंग झाली याच्या या पंचवीस सव्वीस झिरो तेहतीसच्या जर आसपास कुठं ओपन झालं तर आपण एक शॉर्ट साईट, शॉर्ट साईट म्हणजे इथवर कुठंतरी एक शॉर्ट साईट एक स्कॅल्प करू शकतो. जर समजा मार्केट लईच गॅप डाऊन खुललं, इथंच कुठं उठलं, इथंच कुठं जर खुललं याच लेवलच्या कुठं, तर आपण एक कॉल साईट मार्केट पाहू शकतो. हे पहिले हे टार्गेट, नंतर दुसरं वरचे टार्गेट राहतील जर तुटलं तर, हे मार्केट टार्गेट तुटलं तर. हा, नंतर गॅप अप ओपनिंगमध्ये इथं जर झालं तर, जर गॅप अप खूपच जास्त गॅप अप ओपनिंग झाली तर सव्वीस हजाराच्या वरीच ओपनिंग झाली तर एक रिटेस्टला मार्केट ओन वर वर वरचा आपण ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू. जर समजा मार्केट सव्वीस हजार ही लेवल खूप क्रुशियल लेवल आहे, समजा मार्केट साईड बेस खोलून जर इथून पडायचं तर थोडंसं पडू शकतं क्रॅश, म्हणजे क्रॅश म्हणजे असं क्रॅश नाही पण थोडंसं खाली येऊ शकतं, त्याच्यामुळे स्कॅल्पिंग होऊ शकते. जर मार्केटनं इथं कुठं तुटलं, समजा इथं कुठं खुललं आणि जर मार्केटनं इथून रिजेक्शन घेतलं, अर्ध्यातून कुठून रिजेक्शन घेतलं तर एक पुट साईडचा ट्रेड होऊ शकतो. पुन्हा हे ट्रेड इथून ही लेवल तुटल्यानंतर पुन्हा खालच्या लेवल आपल्याला भेटू शकतात. हे झालं निफ्टी फिफ्टीचं. आता पाहू बँक निफ्टी. बँक निफ्टी जर पाहायला गेलं तर आज मार्केट सुरुवातीला चांगलं चालून पुन्हा साईडवेज, सुरुवातीला चांगलं पुन्हा साईडवेज चालल्यासारखंच चाललंय, जे की साईडवेजच पूर्ण साईडवेज होतं. तर मार्केटमध्ये पाहायला गेलं तर उद्याच्याला काय करायचं आता ही लेवल पहा, उद्याच्याला ही लेवल खूप इम्पॉर्टंट राहील. उद्या जर मार्केट समजा साईडवेज तीन मिनिट हे सांगतोय, इथंच कुठं खुललं साईडवेज खुललं वर गेलो, इथून एखादा आपण पुढच्या साईडचा जर इथून रिजेक्शन घेतलं तर इथं पुढपर्यंत आपण पुढचं इथून एक टार्गेट ठेवू शकतो, नंतर दुसरं टार्गेट हे. जर समजा मार्केट <clears throat> मार्केट असंच कुठं इथंच इथंच खुलून जर खाली येऊन जर रिजेक्शन घेऊन वर चाललं तर मार्केटचं पहिलं टार्गेट हे थोडंसं स्कॅल्प राहणार, त्याचा विषय नाही. जर हे तुटलं तर मग मार्केट आपण वरचं मार्केट वर चांगलं चालत राहील. जर ही लेवल तुटली, मार्केट इथं कुठं इथं कुठं खुललं, साय गॅप डाऊन खुललं आणि वरून पुन्हा अजून रिजेक्शन वर जाऊन रिजेक्शन घेतली तर आपलं मार्केट ही लेवल तुटताना दिसेल. कोणती? त्रेपन्न नऊशे शहाऐंशी. ती लेवल तुटली तर नंतर मग दुसरं टार्गेट त्रेपन्न सातशे नव्वद पंच्याण्णव, तिथून नंतरचे खालचे टार्गेट राहतील. जर समजा तुटलं तर. जर मार्केट गॅप अप ओपनिंग राहिली, वापस आलं, तिथून रिजेक्शन घेतली तर आपलं वरचा ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू. हे राहिलं बँक निफ्टीचं. तर मित्रांनो, असेच अनालायसिस व्हिडिओ पाहण्यासाठी आपण माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. थोडंसं क तब्येत बरोबर नाही आहे त्याच्यामुळे मी पूर्ण डिटेलमध्ये नाही सांगितले. काही दिवस थोडंसं तुम्हाला नंतर ही ट्रेड तुम्हाला चांगले देईन, थोडंसं काही दिवस ॲडजस्ट करा.